नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीचा वर्तुळ हा घटक बघणार आहोत. वर्तुळ म्हणजे काय ह्याची उदाहरण आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बघतच असतो. आपल्या दररोजच्या उदाहरण जीवनातील जर उदाहरण घ्यायचं झालं तर बांगडीचा आकार हा वर्तुळाकार असतो. आपल्या घरी खाणार बनवणार बनवली जाणारी चपाती, भाकर, तसेच पोळपाट, प्लेट या सगळ्यांचे आकार कसे असतात? वर्तुळाकार असतात. तर ही झाली वर्तुळाची ढोबळमानाने संकल्पना आपली. पण वर्तुळामध्ये वेगवेगळे घटक असतात, मग ते घटक कोणकोणते हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आपण. वर्तुळामध्ये काय कोणते कोणते घटक असतात पहा. त्रिज्या, जीवा, व्यास हे तीन घटक आज आपण बघणार आहोत आणि नंतर वर्तुळाची रचना कशी करायची, कंपासच्या सहाय्याने वर्तुळाची रचना कशी करायची हे सुद्धा बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण वर्तुळाचा त्रिज्या हा घटक बघणार आहोत. तर वर्तुळ काढल्यानंतर हा वर्तुळ आहे, वर्तुळामध्ये एक मध्यबिंदू असतो, त्याला आपण वर्तुळाचा केंद्र असं म्हणतो. हा जो मध्यबिंदू आहे, सगळ्यांनी लक्ष द्या इकडं, हा जो मध्यबिंदू आहे याला काय म्हणतात? वर्तुळाचा केंद्रबिंदू असे म्हणतात. त्याला नाव दिलेलं आहे पी. आता प्रत्येक वेळी वर्तुळ वर्तुळ काढल्यानंतर प्रत्येक वर्तुळाचा केंद्रबिंदू हा कसा असतो? वेगवेगळा असू शकतो. इथे कोणता बिंदू दिलेला आहे? पी हा केंद्रबिंदू दिलेला आहे. मग पी पासून ते वर्तुळाच्या एका टोकापर्यंत जी रेषा जोडलेली आहे, वर्तुळाच्या केंद्रबिंदू पासून ते वर्तुळाच्या एका टोकापर्यंत जिथं कोणत्याही वर्तुळाच्या टोकावरील कोणताही एक बिंदू जोडलेला आहे, अशा जोडलेल्या रेघेला काय म्हणतात? त्रिज्या असे म्हणतात. केंद्रबिंदू पासून त्या वर्तुळाच्या एका टोकावर जोडलेल्या बिंदूला जोडणाऱ्या रेघेला वर्तुळाची त्रिज्या असे म्हणतात. त्यानंतर जीवा पहा. जीवा कशाला म्हणायचं? आता वर्तुळाचा केंद्रबिंदू इथं आहे आणि जीवा जी आहे ही रेषा ए बी, ही जी रेघ ए बी, ए हा वर्तुळावरील एक बिंदू आहे आणि बी सुद्धा कुठे आहे? वर्तुळावरचाच दुसरा एक बिंदू आहे. ए हा बिंदू आणि बी हा बिंदू हे दोन्ही बिंदू रेघेने जोडल्यानंतर जी जो घटक तयार होतो वर्तुळाचा त्याला काय म्हणतात? जीवा असे म्हणतात. त्याला काय म्हणायचं? जीवा. म्हणजे वर्तुळावरचे कोणतेही दोन बिंदू जेव्हा जोडले जाते, उदाहरणार्थ आता पहा, या ए पासून बी पर्यंत ही एक रेघ जोडली, ही एक जीवा झाली. समजा मी ए पासून इकडे एक रेघ जोडली आणि याला नाव दिलं सी, तर ही जीवा होऊ शकते का नाही? होऊ शकते. म्हणजे अशा आपण इथं सुद्धा जीवा काढू शकतो.
ही सुद्धा काय आहे? जीवा आहे. इथं एल एम नाव द्या, इथं एस टी नाव द्या. म्हणजे एका वर्तुळामध्ये आपण बऱ्याच जीवा काढल्या आहे की नाही? तर वर्तुळाच्या दोन टोकांना जोडणाऱ्या, कोणत्याही दोन टोकांना जोडणाऱ्या रेघेला काय म्हणतात? जीवा असे म्हणतात, असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर व्यास हा घटक बघणार आहोत. व्यास म्हणजे हा काय आहे? वर्तुळ केंद्र. हा काय आहे? वर्तुळ केंद्र आहे. वर्तुळ केंद्रातून जाणारी आणि वर्तुळाच्या दोन्ही टोकांना जोडणारी रेघेला काय म्हणतात? वर्तुळाचा व्यास असे म्हणतात. वर्तुळाचा व्यास कशाला म्हणायचा? वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या आणि वर्तुळाच्या दोन्ही टोकांना जोडणाऱ्या रेघेला व्यास असे म्हणतात. व्यास ही म्हणजे आता हे पहा, व्यास ही त्रिज्याच्या दुप्पट असते. व्यास कशी असते? त्रिज्येच्या दुप्पट असते. कारण इथून पी पासून एन पर्यंतचं जेवढं अंतर आहे ते आपण काय म्हटलेलं आहे? इथं पी पासून एम पर्यंतचे जे अंतर आहे त्याला आपण त्रिज्या म्हटलेलं आहे. मग पी पासून एन पर्यंतचं अंतर सुद्धा काय होईल? त्रिज्याच होईल. ही एक त्रिज्या आणि ही एक त्रिज्या मिळून काय झालं?
व्यास.
व्यास तयार झाला. म्हणजे दोन आर म्हणजे दोन त्रिज्या मिळवल्या तर काय झाला? एक व्यास तयार झाला, आहे की नाही? दोन त्रिज्या जर मिळवल्या आपण तर किती व्यास तयार झाले? एक व्यास तयार झाला. म्हणून त्रिज्या व्यास ही त्रिज्येच्या दुप्पट असते आणि त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते, म्हणजे अर्धी असते. ही गोष्ट आपल्याला याच्यावरून लक्षात येते. आता पहा, इथे एक वेगळी आकृती काढलेली आहे ज्याचा केंद्रबिंदू कोणता आहे? ओ आहे.
जी.
केंद्रबिंदू कोणता आहे? ओ आहे. ओ मध्ये आपण त्रिज्या सांगायची आहे आणि व्यास सांगायचे आहे, जीवा सांगायची आहे. कोण सांगते?
मॅडम मी सांगू? मॅडम मी मॅडम मी सांगू?
विद्या ये ये श्रद्धा ये. इथे लिहायचे त्रिज्या कोणत्या कोणत्या आहेत, व्यास कोणता आहे आणि जीवा कोणता आहे. हम्म
नाव लिहू.
हा, ओ एस. हम्म कॉमा कर. अजून अजून किती त्रिज्या आहेत? जेवढे त्रिज्या आहे त्याच्यामध्ये काढ ना.
ओ एम
हम्म
ओ टी
हा,
आणि ओ पी.
ओ पी.
व्यास एन एम.
हम्म एन एम व्यास आहे का हे?
जीवा.
हा,
जीवा एन एम. व्यास
हे सुद्धा आहे ना, सगळ्यात मोठी जीवा.
पी एस आणि एम टी.
व्यास.
व्यास कोणते आहेत आता?
M O P
M T म्हणतात त्याला, एम ओ टी नाही म्हणायचं.
M T
comma
P आणि
व्हेरी गुड. पहा, या आकृतीमध्ये आपल्याला काय मिळाले? त्रिज्या किती मिळाल्या? चार. इथून ओ एम, ओ पासून एम पर्यंतची एक त्रिज्या, ओ पासून टी पर्यंतची दुसरी आणि ओ पासून एस पर्यंत तिसरी, ओ पासून पी पर्यंतची चौथी त्रिज्या आहे. त्यानंतर व्यास. व्यास म्हणजे काय? वर्तुळाच्या दोन्ही टोकांना जोडणारी अशी रेघ जी वर्तुळ केंद्रातून जाते. आता वर्तुळ केंद्रातून, केंद्र ओ आहे, ओ मधून जाणाऱ्या किती रेषा काढल्या आपण? दोन रेषा काढल्या, त्यांची नावं लिहायची आहे, एम टी आणि पी एस. त्यानंतर जीवा. जीवा म्हणजे वर्तुळाच्या दोन टोकांना जोडणारी रेघ, एवढं माहिती आहे. ती वर्तुळ केंद्रातून जाते, गेलीच पाहिजे असं नाही, किंवा गेली तरी चालते. इथे एम एन जी आहे, एम एन ही काय आहे? एक जीवा आहे. आता हे सुद्धा एम आणि टी हे वर्तुळावरील दोन केंद्र, दोन बिंदू आहेत. या दोन बिंदूंना जोडणारी जी रेघ आहे तिला आपण जीवा सुद्धा म्हणू शकतो. मग हा व्यास सुद्धा एक जीवा आहे आणि हा व्यास सुद्धा एक जीवा आहे. म्हणजे वर्तुळाचा जो व्यास असतो ती सगळ्यात मोठी जीवा असते. वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा कोणती असते? वर्तुळाचा व्यास असते. लक्षात राहील? वर्तुळाचा सगळ्यात मोठा व्या-, जीवा कोणती आहे? तर वर्तुळाचा व्यास असते. आलं का लक्षामध्ये? काय शिकलो मग आपण? वर्तुळाची त्रिज्या कशाला म्हणायचं, वर्तुळाचा जीवा कशाला म्हणायचं आणि वर्तुळाची व्यास कशाला म्हणायचं. एकदा रिव्हिजन घेऊया. पहा, वर्तुळाची त्रिज्या म्हणजे केंद्रबिंदूपासून ते वर्तुळाच्या एका टोकापर्यंतचे जेवढं अंतर असते, वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून ते वर्तुळाच्या एका टोकापर्यंतचं अंतर जेवढं आहे त्याला काय म्हणतात? केंद्र त्रिज्या असे म्हणतात. आणि जीवा कशाला म्हणायचं?
वर्तुळाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकाला रेघेला.
दुसऱ्या टोकापर्यंत जोडणाऱ्या रेघेला. त्यानंतर व्यास कशाला म्हणायचं?
वर्तुळाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाणाऱ्या व केंद्रापासून जाणाऱ्या केंद्रातून जाणाऱ्या रेघेला व्यास.
केंद्रातून जाणाऱ्या रेघेला वर्तुळाची व्यास असे म्हणतात. आणि व्यास ही, वर्तुळाचा व्यास ही वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा असते. लक्षात आलं?
आलं.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चा-, तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.